त्रास काय काय होतं?
पोट लई दुखतं.
कधीपासून?
चार पाच दिवस झाले.
जेवण वगैरे जात आहे का?
नाही एवढं.
नाही जात.
पण पोट समजा दुखायचं राहिलं की जास्त.
टॉयलेटला वगैरे जात आहे का व्यवस्थित?
हो.
जातो.
उलटी वगैरे काय झाली या चार पाच दिवसात एकदा तरी?
हाय झाली.
झाली. दोन्ही हात असे डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे. चैन वगैरे नाही ना पॅन्टीला?
नाही, काहीच नाही.
ठीक आहे, हालायचं नाही, शांत झोपून राहायचं. चल जा.
बाहेर येऊ? हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आता सध्या आहे ते हॉस्पिटलमध्ये, दिसतच असेल तुम्हाला बॅकग्राऊंड थोडं. आणि मी आले कारण रुद्रची तब्येत खूप खराब झाली होती, त्यामुळं म्हणजे चार पाच दिवसापासून त्याचं पोट वगैरे दुखत होतं. तर मग डेली आम्ही नॉर्मल डॉक्टरांकडं, फॅ आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे दाखवलं, परत जे लहान मुलांचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे पण दाखवलं. तर जे मेन गोळ्याचा असर आहे ना ते होतच नाही आहे, म्हणजे गोळ्या किती पण खाल्ल्या तरी गोळ्याचा काहीच फरक पडत नाही आहे. आणि कंटिन्यू त्याचं पोट एवढं दुखतं आहे की खूप डेंजर. त्यामुळं मग आम्ही फायनल काल रुद्राला एकदम कंट्रोलच होईना, खूप पोट दुखायला लागलं डेंजर, एकदमच तो पोट धरून असं रडायला लागला वगैरे. त्यामुळं मग आम्ही काल ॲडमिट केलं. आणि मी आज ब्लॉग घेते, काल घेणार होते पण नाही घेतला, पण म्हणलं जाऊ दे आजचा ब्लॉग घ्यावा म्हणून घेतला आहे. तर रुद्राच्या ऑलरेडी आम्ही सोनोग्राफी पण काढल्या, तीन सोनोग्राफी काढल्या. तर एका सोनोग्राफीमध्ये नॉर्मल आलं सगळं, एका सोनोग्राफीमध्ये हरण्याचं दाखवते थोडंसं, आणि एका ह्याच्यामध्ये अपेंडिक्स असं दाखवते. तर खूप कन्फ्यूज झालो आहे आम्ही की नेमकं काय क म्हणजे कशाने काय झालं आहे, म्हणजे नाही का नेमकं काय निदानच लागत नव्हतं की कोणत्या काय झाले नेमकं असं आम्हाला समजतच नव्हतं. खूप कन्फ्युजनमध्ये जे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना पण दाखवलं, आणि जे मेन लहान मुलांचे डॉक्टर आहेत त्यांना पण दाखवलं, त्यांना पण काही सुचेना. मग त्यांनी पण आम्हाला सजेशन दिलं की नाही का, म्हणजे त्यांना आम्ही विचारलं की काय करायचं वगैरे डॉक्टर, तर त्यांनी सांगितलं आम्हाला की ॲडमिट करा. पण करायचंच होतं ॲडमिट वगैरे आम्हाला, पण एकदमच रुद्राचं काल एकदम दुखायला लागलं दुपारी चार वाजता, मग त्यामुळं इमर्जन्सी आम्ही खूप फास्टमध्ये त्याला ॲडमिट केलं. तर रात्री पण दुखतच होतं तसं पोट, पोटच राहत नाही आहे गाईज, म्हणजे कंटिन्यू पोट दुखतंय, रुद्र एकदम धरून बसतोय प पोट एकदम. आता कंटिन्यू औषधं चालू आहेत त्याला सलाईनमध्ये वगैरे. तुम्हाला दाखवते रुद्र.
तर मग आता आज आम्हाला सांगितलं होतं सी टी स्कॅन वगैरे काढायला. म्हणजे आम्ही ऑलरेडी तीन सोनोग्राफी केले, त्याच्यामध्ये पण काय झालं ते कळतच नव्हतं, कन्फ्युजन सगळं, कारण की रिपोर्ट तिन्ही पण वेगवेगळे आले त्यामुळे. तर आज आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की सी टी स्कॅन करायचं आहे. तर आज आम्ही फायनली सी टी स्कॅन केला रुद्रचा. तर त्याच्यामध्ये आता थोडंसं म्हणजे आहे, म्हणजे अजून काय आम्हाला समजलं नाही आहे, ते कळलं आम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे डॉक्टर आमचे जे म्हणजे येतील थोड्या वेळाने मेन डॉक्टर आहेत ते, मग त्याच्यामध्ये समजेल काय आहे आणि काय नाही ते, ते तुम्हाला सांगेलच मी माझ्या ब्लॉगमधूनच. आणि रुद्र दाखवते तुम्हाला गाईज कसं झालं त्याची हालत रुद्रची. इकडे बघा कंटिन्यू असं एकदम हे करून बसतोय. हॅलो कसं वाटतंय? तर गाईज इकडे बघा रुद्र कसं झालं एकदम बारीक. चार पाच दिवसापासून हालत खूप खराब झाली रुद्रची, एकदमच पोट कंटिन्यू दुखत होतं. सलाईन चालू आहे ना, आणि इकडे सलाईन वगैरे लावलेले आहेत. कसं वाटायला पिल्या, दुखायले मम्मा? एवढी हालत खराब झाली रुद्राची की बस. रात्रीपासून जेवण पण नाही दिलंय. भूक लागली पिलो, जेवायचं? देते आता वरण भात. वरण भात खायचा? एकदम बारीक झालाय गाईज रुद्र, बघा कशी हालत झाली रुद्राची. नीट हे पकड पिल्लू. ब्लड नाही ना आला? काल ब्लड वगैरे आलं होतं बाहेर. रुद्र आमचा खूप सहन करतोय गाईज, कारण की रुद्र एवढं नाही कोणी करू शकत आहे का नाही? म्हणजे मुलं खूप सहन करतात, आपण तर नाही करू शकत एवढं. रुद्राला सारखं काही ना काय असतंच आहे ना रुद्र. मागं पण तीन चार महिन्यापूर्वी डेंग्यू वगैरे झाला होता गाईज, तेव्हा पण रुद्राने एवढं तीन चार दिवस कंटिन्यू सलाईन ते चालूच होते रुद्राला. सारखंच आजारी पडत राहते काय ना काय, उद्योग पण तेवढंच करते हाय रुद्र. एवढं कंटिन्यू खेळायला पण पाहिजे असते रुद्राला. हाय रुद्र, जेव्हा व्यवस्थित तब्येत असते तेव्हा कंटिन्यू खेळायला पाहिजे असतं. खाण्याकडे लक्ष नाही, नुसतं खेळायचं खेळायचं. तुझे फ्रेंड वाट बघत असतील ना रुद्र घरी, आहे ना? मग इकडे यश पण आलाय ट्युशनमधून डायरेक्टच बसला इकडे गेम खेळत. तर गाईज तुम्ही बघितलं असाल रुद्र बसलाय शांत आहे ना पिल्लू, बसलाय. आणि आज त्याचा सी टी स्कॅन वगैरे करायचा होता म्हणून डॉक्टरांनी कालपासून त्याला जेवायला वगैरे नव्हतं सांगितलं. तर आता त्याला देईन जेवायला, वरण भातच खायला सांगितले त्याला साधं एकदम.
तो वरण भात वगैरे देईल. आणि रिपोर्ट येणार आहे, म्हणजे आलाय, थोडंसं काहीतरी आहेत कॉम्प्लिकेशन्स, ते सांगणार आहे डॉक्टर, पाठवतील रिपोर्ट वगैरे, ते पण कळन की सी टी स्कॅनच्या रिपोर्टमध्ये काय आले. म्हणजे सी टी स्कॅन पण केला आहे परत आणि सोनोग्राफी पण केली मेन इथे. आणि आम्ही ऑलरेडी डेली तीन दिवसापासून सोनोग्राफी केलेले आहेत, एक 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 त्याच्यामध्ये वेगवेगळं असल्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला आम्हाला पण, काय सुचना, डॉक्टरला पण काही समजेना, जे आमचे फॅमिली डॉक्टर होते त्यांना पण, आणि लहान मुलांच्या डॉक्टरला पण नाही समजलं, कारण की ते कळतच नव्हतं, कारण की सोनोग्राफी पण सगळ्या तिन्ही पण वेगवेगळ्या आल्या, त्यामुळं कन्फ्युजन झालं सगळंच. आता बघू, सी टी स्कॅन फायनल एक ऑप्शन होतं की त्याच्यामध्ये कळणार होतं आम्हाला. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं की सी टी स्कॅनमध्ये जे पण काही पण असेल, थोडं पण पोटाचा आजार वगैरे काही प्रॉब्लेम आताड्याचा वगैरे, ते सगळं कळते त्याच्यामध्ये. म्हणून ते आज आम्ही फायनली सी टी स्कॅन केलेलं आहे. तर बघू रिपोर्ट आल्यावर मी सांगून तुम्हाला गाईस काय आहे ते कसा. चला आता रुद्राला जेवण वगैरे देते. असं दुखतंय गाईज, असं बसते बघा रुद्र. खावा जाते ना जेवण, वरण भात मस्त, काकडी पण जाऊन खा. तर गाईज बघा चाललंय रुद्राचं इकडे जेवण. कालपासून लेकरू उपाशी आहे आमचं. भूक लागली होती हा. आता बारा किती वाजले, साडेबारा एक वाजले आहे ना दुपारचे. तर आता जेवण देते रुद्राला. सरळ जाते. अजून दुखायले पोट? काकडे असं कसं पिल्लू, चावून खा जरा. हम्म लईच दुखायला लागले गाईस पोट बघा. तरी आता तरी थोडंसं कमी आहे, दोन तीन चार पाच दिवस एवढं दुखलं डेंजर बापरे.
संध्याकाळी दुखत होतास.
रात्री पण दुखत होतं, रात्री पण चार वाजता उठला होता. परत किती वाजता अजून रुद्र? चार पाच वाजता,
चार ते हम्म, सात आठ वाजेपर्यंत.
चार ते सात आठ वाजेपर्यंत. नाही सकाळी सकाळी झोप लागली तुला.
हम्म.
चार ते सहा, चार ते सहा. घरी पण त्याच टायमिंगला दुखत होतं आहे ना, घरी पण त्याच टायमिंगला, आणि दुपारचं पण दुखतंय.
हम्म.
आता समजेल काय नेमकं कशाने दुखायला ते आहे ना पिल्लू. काकडे खावा, चालून खा सावकाश. थोडं कमी वाटायला का नाही अजून? नाही
यांच्या हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स पण दिसत नाही.
ॲम्ब्युलन्स आहे ना.
हाय.
सी टी स्कॅनला आता जाताना ते म्हणत होते ना ॲम्ब्युलन्सने जायचं, मग म्हणलं नको कशाला उगाच ॲम्ब्युलन्स,
आपण घेऊन जाऊ.
आम्हीच येऊन गेलो.
जर लईच क्रिटिकल कंडिशन असली असती तर घेऊन गेलो असतो आपण.
हां ना उगाच कशाला. आऊच, छान लागले. भूक लागली? भूक लागत नव्हती ना का? दोन तीन दिवस खाऊ पण वाटना गेलं आहे ना रुद्र?